नमस्कार सर.
हा नमस्कार.
साहेब, आज 28 जून आहे आणि संध्याकाळचे 7 वाजू लागले आणि त्याचबरोबर साहेब तुम्ही सांगितल्याप्रमाणे तर पाऊस पडला, परंतु काही भागामध्ये झडीचे वातावरण तयार झालेलं आहे. तर शेतकऱ्यांचा प्रश्न आहे की ते वातावरण कधी बंद होईल नेमकं?
तर आज देखील समजा आज 28, 29 भाग बदलत ना, जळगाव जिल्हा, बुलढाणा जिल्हा, अकोला जिल्हा, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, इकडे हिंगोली, वाशिम, नांदेड या भागात पाऊस पडणार आहे.
हो.
म्हणजे किती 28, 29.
हो. आणि त्याचबरोबर साहेब काही शेतकऱ्यांचा असे पण क्वेश्चन बघितले मी, प्रश्न बघितले बघा की काही भाग जसं की बुलढाणा साईड असो किंवा इकडं बीड साईड असो, त्यांचं म्हणणं आहे की काय आमच्या भागात पाऊस नाही अद्याप पूर्णतः, म्हणजे पाऊस आला परंतु कमी प्रमाणात, तर त्यांचं राहिलेल्या भागात जे सुटलेल्या भाग आहे एकंदरीत त्यांना कधी पाऊस नेमकं, असं एक काही प्रश्न आहे.
30 जून, 30 जून, 1 जुलै, 2 आणि 3 जुलै ह्या दरम्यान तुम्हाला सांगतो नागपूर जिल्हा, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ या भागामध्ये ना खूप मोठा पाऊस पडणार आहे.
हो. हो.
त्याच्यानंतर बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, हिंगोली, वाशिम
हो. हो.
तिकडे खूप पडणार आहे. त्याच्यानंतर ते पाऊस तसं पुढं पुढं सरकत परभणी जिल्ह्यात, नांदेड जिल्ह्यात, इकडं जळगाव जिल्हा, त्याच्यानंतर धुळे, नंदुरबार असं जाणार आहे. मध्य प्रदेशकडे खूप पडणार आहे, त्याच्यामुळे ना महाराष्ट्राच्या सीमालगत भागात पाऊस पडणार आहे. घाटाच्या खाली जळगावकडं, अकोटकडं, इकडं अचलपूर.
हॅलो.
आणि त्याच्यानंतर काय झालं, आवर्षणग्रस्त तुम्हाला सांगतो बीड जिल्हा, लातूर जिल्हा,
हो.
त्याच्यानंतर
बुलढाण्याचा काही भाग आहे.
तुम्हाला मंगळवारपासून पाऊस येईल बघा.
हो.
मंगळवार म्हणजे 1 तारखेपासून 1, 2, 3च्या दरम्यान मग भाग बदलत पाऊस पडणार आहे तिकडे
हो. हो.
त्यांच्यासाठी.
हो. साहेब.
आणि कोकण आणि घाटमाथ्यावरला पाऊस चालूच राहणार, त्यांचा बंदच होणार नाही.
हो. हो.
जरा द्राक्ष पीक यंदा जरा धोक्याचं जाईल जरा. पूर्व विदर्भ 6 जिल्हे, पश्चिम विदर्भ 5 खूपच पडणार आहे.
हो. हो.
सतत झाड पडणार आहे, रिमझिम पडणार आहे, कुठं ओढे नाले पडणार आहे, कुठं मुसळधार देखील पडणार आहे. विदर्भ आणि पूर्व विदर्भ 11 जिल्ह्यात.
समजा आता खत टाकायचा पहिला खताचा डोस पूर्ण करायचा आहे कपाशीनं, तर त्यांचा काही प्रश्न शेतकऱ्यांचे आहे की नेमका आता द्यायला चालेल की नाही या टायमामध्ये?
5 तारखेला एकदा पाऊस येणार आहे.
हा. खूप जास्त का याच्यामध्ये तसं जर आता तुम्ही तुमचे व्हिडिओ मी इंस्टाग्रामला बघितले ते शेतकऱ्यांचे ते कपाशीचे वगैरे ते.
हा, मी माझं कापसाचं चालू ठेवायला सांगणार.
हो ना, तेच म्हणलं, कारण की आता पहिला द्यायला चालेल का साहेब मग या आठवड्यामध्ये?
हो, देऊन टाका, आयता पाऊस येणार आहे.
हा, तेच म्हणलं. तसं तर समज ज्या भागामध्ये जास्तच पाऊस झाला तर मग झाडं खराब व्हायचे चान्सेस असते. काय आषाढी एकादशीच पाऊस का सर यावर्षी भरपूर मी कॉमेंट बघितलं बरं का तुमच्या पण व्हिडिओच्या खाली जुन्या.
यावेळेस येणार आहे 6, 7, 7 तारखेला.
6ला ना काय होणार, इकडल्या भागात पडणार आहे, पण 7ला मात्र चांगला पडणार आहे बऱ्याच ठिकाणी.
जुलैच्या.
हो, 7, 6, 7, 8च्या दरम्यान.
हो.
त्या सांगतो 7 जुलै माझा वाढदिवस.
नक्कीच साहेब.
7/7 माझी जन्मतारीख आहे, 7/7/78.
हो साहेब, काही दिवस अगोदर तुम्हाला वाढदिवसाच्या खरंच खूप खूप शुभेच्छा साहेब.
गाडीचा नंबर आहे माझ्या 67 67.
फॉर्च्युनरचा का?
हां, किती?
67 साहेब.
MH 22 67 67.
MH 22.
मिसेसची जन्मतारीख आहे 6/7.
6/7.
आणि माझी 7/7, म्हणजे दोन्ही आकडे येतात 6 7 7 7.
बरोबर बरोबर साहेब, मॅच झालं साहेब ते आणि तुमचं डेट ऑफ बर्थ.
<laughs> आलं ना लक्षात?
लक्षात आलं साहेब, 67.
तसं करून ते नंबर घेतलेला आहे.
म्हणजे तुम्ही स्वतः चॉईस केलेला का तो?
हो.
हो का, तेच म्हणलं पैसे पे करावं लागले ना साहेब तुम्हाला चांगले नंबरसाठी. नक्कीच साहेब, धन्यवाद खूप खूप. आणि तुमच्या वाढदिवसानिमित्त खरंच पावसाचा अंदाज जर कधी पूर्णतः हे झाला तर तसं तर मागील तुम्ही जीवदान ठरणार पाऊस या तारखेला.
पण आता एकदा स्पष्ट सांगा की सगळ्याला म्हणा, सध्या पाऊस आता जे येणार आहे 1 तारखेपासून, म्हणजे मंगळवारपासून, पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ काही भाग, बीडचा थोडा भाग घेईल गेवराईकडं, आणि तसा तो पाऊस इकडे जळगाव, संभाजीनगर, तिकडं कळवण इकडे वरती जाणार तिकडं, आणि मध्य प्रदेशमध्ये खूप पडणार आहे, त्याच्यामुळे त्या सीमालगत भागात पाऊस पडणार आहे.
हो. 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 हो.
आणि उर्वरित राज्यात मग सरी सरी इकडल्या भागात राहणार आहे, आणि घाट माथ्यावरला पाऊस मात्र कायमचा चालूच राहणार ते कोकणपट्टी घाट माथ्याचा.
हो. हो. तसं जर साहेब इकडे मराठवाड्यात साहेब आमच्या भोकरदन तालुका असेल किंवा सिल्लोड असेल
त्यांना म्हणा परवा दिवशी येईल तुम्हाला पाऊस यायला म्हणा.
परत का साहेब?
हो.
आता सध्या झडीचे वातावरण बनवून साहेब, म्हणजे 2-3.
हो, आज उद्या पण आहे, पण परवाच्याला जरा जास्त आहे म्हणा.
परवाच्याला
बुधवार.
हो हो. धन्यवाद साहेब.